आणि आता पुढच्या अर्ध्या तासात Gavakadchya Batmya पाहूयात वेगवान स्वरूपात. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे धुळे मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री गिरीश महाजन यांनी झेंडा दाखवला. स्पर्धेतील विजयी स्पर्धकांचा महाजन यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी महाजन यांनी झुंबा नृत्य सादर केलं. सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे नेते अमित ठाकरे यांनी मोडनिंबमध्ये हुरडा खाण्याचा आनंद घेतला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांसोबत देखील संवाद साधलाय. सिंधुदुर्गातील नादवडेत बंड्या मांजरेकर मित्रमंडळ आयोजित भव्य राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धेचा शुभारंभ झाला. आमदार नितेश राणे, प्रमोद जठार यांच्या उपस्थितीत ही स्पर्धा रंगली. स्पर्धेसाठी विविध जिल्ह्यातून बैलगाडा दाखल झाल्या असून यात साठ स्पर्धकांनी सहभाग घेतलाय. जळगाव जिल्ह्यातील थोरगव्हाण येथील प्रसिद्ध श्री भैरवनाथ महाराजांच्या यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली. साडेचारशे वर्षांची परंपरा असलेल्या या यात्रेला राज्यभरातून भाविकांची गर्दी पाहायला मिळतेय. यावेळी काढलेल्या शोभायात्रेत हजारो भाविकांची उपस्थिती दिसून आली. राष्ट्रसंत गुरु रविदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसावी जयंती बीड शहरामध्ये मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. यावेळी शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला होता. बुलढाण्यात संत रोहिदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. रोहिदास महाराज यांच्या जयंती सोहळ्याला महिला आणि पुरुषांनी मोठा सहभाग नोंदवला होता. जळगाव येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं संत शिरोमणी रोहिदास महाराज यांचा जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. जयंतीनिमित्त विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांपासून कला, क्रीडा, साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा समाज बांधवांचा सन्मान करण्यात आला. बीडच्या माजलगावच्या मोठेवाडी ग्रामपंचायतीत मोठा खरेदी घोटाळा समोर आलाय. साडेचारशे रुपयांचं वॉश बेसिन चक्क सदुसष्ट हजारांचं दाखवण्यात आलंय. शाळेसाठी तेहतीस हजारांचे एलईडी टीव्ही घेण्यात आले, मात्र त्यांचं बिल एक लाख त्रेसष्ट हजार दाखवण्यात आलंय. या घोटाळ्याची चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी होतीये.
कराड पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील कराड कोल्हापूर नाका येथील उड्डाणपुलाचं पाडकाम करण्यात येत आहे. त्यामुळे हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. हा पूल पाडून सहा पदरी केला जाणार आहे. यासाठी पाचशे पन्नास कोटी रुपये खर्च येणार आहे. मुंबई गोवा महामार्गावर तेलाचा टँकर उलटल्यानं तब्बल दीड तास वाहतुकीचा खोळंबा झाला. वाहतूक पोलीस आणि अग्निशमन दलाच्या मदतीनं वाहतूक सुरळीत करण्यात आली. औरंगाबादेत विनापरवाना रुग्णालय चालवणाऱ्या एका दाम्पत्याचा पर्दाफाश करण्यात आला आहे. गेल्या तीन ते चार वर्षांपासून अवैध गर्भपात केंद्र सुरू असताना याची आरोग्य विभागाला माहिती कशी मिळाली नाही असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. बीडमध्ये धनदांडग्यांनी तब्बल साडेचार कोटींची पाणीपट्टी थकवल्याचं समोर आलंय. डिसेंबर अखेरपर्यंत अडीच कोटी रुपये सामान्य नागरिकांनी कर रूपात भरलेत. सामान्यांवर सक्ती करणाऱ्या पालिकेनं धनदांडग्यांकडून देखील सक्तीनं करवसुली करावी अशी मागणी केली जाते. लहान मुलानं दुचाकीला सायकल आडवी घातल्याच्या किरकोळ वादातून वीस वर्षाच्या तरुणाची हत्या झाल्याची घटना राहाता शहरामध्ये घडली आहे. या प्रकरणी राहाता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. राज्य सरकारनं शेतकऱ्यांना बारा तास वीज पुरवठा देणार असं आश्वासन दिलं होतं. मात्र अवघ्या दोन महिन्यात हे आश्वासन फोल ठरलं असून जिल्ह्यात कृषी फीडरवर भार नियमनाचं सावट पसरलं आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात रेल्वेची भाडेवाढ केलेली नसल्यानं प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. मात्र मराठवाड्यातील तसंच औरंगाबादचे रेल्वे प्रश्न मागण्या आणि प्रस्ताव वर्षानुवर्ष कागदावरच आहेत. शेगाव संग्रामपूर रस्त्यावर एका अज्ञात वाहनाच्या धडकेत एका महिलेचा मृत्यू झालाय. दरम्यान या महिलेच्या मृत्यूची चौकशी व्हावी अशी मागणी कुटुंबाकडून करण्यात येत आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी नांदेडमध्ये जाहीर सभा घेतलेली आहे. यावेळी त्यांनी अब की बार किसान सरकारचा नारा या सभेत दिला. देशात शेतकऱ्यांचं सरकार यायला हवं असंही त्यांनी म्हटलंय. गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे. मी किती पवित्र किती स्वच्छ हे लोक ऐकण्याच्या मानसिकतेत नसल्याचं महाजन यांनी म्हटलंय. त्यामुळे आता खडसेंनी खरं बोलायला हवं असं महाजन यांनी म्हटलंय.
भारतीय रेल्वेचे जनक मुरबाडचे सुपुत्र नाना शंकर शेठ यांच्या जन्मस्थानी लवकरात लवकर रेल्वे येणार, मुरबाडकरांचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार अशी घोषणा पंचायत राज मंत्री कपिल पाटील यांनी केली आहे. या रेल्वेला महाविकास आघाडीचा विरोध होता असा आरोप त्यांनी केलाय. पोटनिवडणुका बिनविरोध व्हाव्या यासाठी मुख्यमंत्री eknath shinde मविआच्या पक्षश्रेष्ठींना फोन केलेला आहे. त्यामुळे पोटनिवडणुका बिनविरोध व्हाव्यात यासाठी सर्व पक्षांनी मनाचा मोठेपणा दाखवायला हवा अशी प्रतिक्रिया उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. धुळ्यात मॅरेथॉन स्पर्धेच्या उद्घाटनाला आलेल्या क्रीडामंत्री गिरीश महाजनांनी पोलीस मैदानात स्वच्छता मोहीम राबवली. गिरीश महाजन यांनी संपूर्ण पोलीस ग्राउंडमध्ये पडलेला कचरा उचलला. दरम्यान अशाच पद्धतीनं स्वच्छता मोहीम राबवल्यास कचऱ्याची समस्या दूर व्हायला वेळ लागणार नसल्याचं महाजन यांनी म्हटलंय. सोन्याच्या दरात गेल्या आठवड्याभरापासून चढउतार पाहायला मिळतोय. आज सोन्याच्या दरात प्रति तोळा एक हजार चारशे पन्नास रुपयांची घसरण झाली आहे. सोनं प्रति तोळा छप्पन्न हजार नऊशे पंच्याहत्तर वर पोहोचलंय. हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे यांनी तृप्ती देसाईंवर निशाणा साधलाय. तृप्ती देसाई स्त्रीवादी पुरोगामी आहात तर मशिदीसमोर आंदोलन का करत नाही? पुरोगामीपणा फक्त हिंदू धर्माबाबतच का, असा सवाल राम शिंदे यांनी उपस्थित केलाय. बारामतीच्या मोरगावमधील खासगी क्लासच्या विद्यार्थ्यांना सहलीसाठी घेऊन निघालेल्या बसचं ब्रेक अचानक निकामी झाल्याची घटना घडली. ही बाब लक्षात येताच चालकानं रस्त्यावर उडी मारून चाकाखाली दगड ठेवून बस रोखली आहे. चालकानं दाखवलेल्या या प्रसंगावधानतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. बीडच्या आरोग्य विभागात सावळा गोंधळ पाहायला मिळालाय. नियुक्ती असलेल्या ठिकाणी काम न करता वैद्यकीय अधिकारी बालरोग तज्ज्ञ दुसरीकडेच काम करत असल्याचं निदर्शनास आलंय. काल रात्री ठाणे पूर्व इथल्या खाडीत एक दाम्पत्य सर्रासपणे पिशव्या भरून निर्माल्य टाकत होतं. ठाणे महानगरपालिकेनं निर्माल्य कलशाची व्यवस्था केली आहे, मात्र कलशात निर्माल्य न टाकता हे दोघे उद्धटपणे उत्तर देत प्लास्टिकच्या पिशव्यांसकट निर्माल्य खाडीत टाकत होते. या दोघांना इथल्या कर्मचाऱ्यांनी विरोध केला, मात्र या दाम्पत्यांना उलट कर्मचाऱ्यांशीच वाद घातला.
कर्जत शहरातील लोकमान्य बाळ गंगाधर टिळक चौकातल्या रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेला आग लागली. पहाटे चार ते पाचच्या दरम्यान ही आग लागल्याची माहिती आहे. आग इतकी भीषण होती की आगीत संपूर्ण शाखा जळून खाक झाली आहे. अग्निशमन दलाला आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं असलं तरी बँकेचं यात मोठं नुकसान झालंय. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. मात्र लोकांकडून संशय देखील व्यक्त केला जातोय. मालेगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि शिवतीर्थ परिसराची दुरवस्था झालेली आहे. त्यामुळे या परिसराचं सुशोभीकरण करण्यात यावं अशी मागणी मालेगावकर विधायक समितीच्या वतीनं करण्यात आलंय. या आंदोलनात विविध सामाजिक संघटना देखील सहभागी झाल्या होत्या. वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. मात्र अजून देखील शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मालेगाव तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. रत्नागिरीच्या दापोली कृषी विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी धरणे आंदोलन सुरू केलंय. एमपीएससी अभ्यासक्रम बदलल्यामुळे विद्यार्थी आक्रमक झालेत. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार विद्यार्थ्यांनी केलाय. भंडाऱ्यात मनरेगा कर्मचाऱ्यांच्या कामबंद आंदोलनामुळे विकास कामं खोळंबली आहेत. गेल्या काही वर्षांपासून कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनात कुठलीही वाढ झालेली नाही. त्यामुळे मनरेगाच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. अहमदनगरमध्ये खासदार सुजय विखे पाटील यांच्या लोणी व्यंकनाथ येथील उद्घाटन कार्यक्रमात राष्ट्रवादी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली आहे. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आल्यानं कार्यक्रम नेमका कुणाचा असा प्रश्न नागरिकांनी विचारला असता हा गोंधळ उडाला. धार्मिक मोर्चांबद्दल Supriya sule यांनी चिंता व्यक्त केली आहे. हे मोर्चे आपल्यावर धार्मिक बंधनं घालू पाहतायत. लग्न कुणाशी करायचं हे ठरवणारे हे कोण असा सवाल Supriya sule यांनी विचारलाय. तर लव जिहाद या शब्दाचा अर्थ कुठल्याही डिक्शनरीत नाहीये, मी चर्चा करायला तयार आहे असं देखील त्या म्हणाल्या. राज्यात वडील पडवण्याची शर्यत सुरू असून मला माझी जागा कुणाला द्यायची नाही. sharad pwar हे माझेच वडील आहेत, हे कॅमेऱ्यात रेकॉर्ड करून ठेवा असा मिश्किल टोला Supriya sule यांनी लगावलाय. सत्यजित तांबे यांचा विषय अतिशय गंभीर असून त्याची दखल घ्यावीच लागेल असं वक्तव्य काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलंय. मी आणि सुनील केदार सत्यजित तांबेंच्या विषयावर पत्रकार परिषद घेऊन सविस्तर बोलू असंही वडेट्टीवार म्हणाले.
विरोधी पक्षनेते ajit pawar यांनी अहमदनगरमध्ये राष्ट्रवादीचे दिवंगत नेते अशोक भांगरे यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. अशोकरावांच्या जाण्यानं पक्षाची मोठी हानी झाल्याची भावना ajit pawar यांनी यावेळी व्यक्त केली. ठाण्यात पुन्हा एकदा राजकीय खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांनी खासदार श्रीकांत शिंदेंची पुन्हा एकदा भेट घेतली आहे. राजन किनी, नजीब मुल्ला आणि इतर नगरसेवकांनी पदाधिकाऱ्यांनी श्रीकांत शिंदे यांची भेट घेतलेली आहे. श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधत ही भेट घेण्यात आली. काँग्रेसमधून या पुढील काळात आणखी गळती पाहायला मिळेल असा टोला खासदार सुजय विखेंनी लगावला. दुसऱ्यांवर टीका करण्यापेक्षा काँग्रेसनं आधी आपला पक्ष सांभाळावा असा सल्ला देखील त्यांनी दिला. येवल्याच्या बाबुळगावमध्ये एका बावीस वर्षाच्या तरुणानं गळफास घेत आत्महत्या केली आहे. या आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट असून आठवड्याभरातील आत्महत्येची ही तिसरी घटना आहे. पिंपरी चिंचवडमध्ये गायींना गुंगीचं इंजेक्शन देऊन तस्करी करणाऱ्या टोळीला पोलिसांनी अटक केली आहे. ही टोळी गायींची तस्करी करून गोमांस विकत होती. या प्रकरणी दिघी पोलिसांनी मोशीन कुरेशीसह सहा आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत तीन चारचाकी गाड्या, कोयते, नायलॉन दोऱ्या, इंजेक्शन आणि विषारी औषधाची बाटली जप्त केली आहे. औरंगाबादच्या चितेगावमध्ये अवैध गर्भपात केल्याप्रकरणी दोन डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोग्य विभाग आणि पोलिसांनी केलेल्या छापेमारीत हा प्रकार उघडकीस आलाय. डॉक्टर सोनाली काळकुंबे आणि डॉक्टर अमोल जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोंदियात पुन्हा धान घोटाळा समोर आलाय. गोरेगावमधील चिचगाव इथल्या धानाचा अपहार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन संस्थांवर गुन्हे दाखल केले. भंडारा जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील मोहगाव जंगल परिसरात पट्टेदार वाघाचं दर्शन झालंय. एका व्यक्तीनं ही दृश्य आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केली आहेत. भंडाऱ्यात रानडुकरानं शेतकऱ्यावर हल्ला केला. या हल्ल्यात महिला गंभीर जखमी झालेली आहे. त्यामुळे वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थ करतायत. मावळमध्ये हिंस्र प्राण्यांचा नागरी वस्तीतील वावर वाढू लागलेला आहे. बिबट्यांपाठोपाठ कोल्हे देखील दिवसाढवळ्या शेतात ठाण मांडून बसलेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात येते.
वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची, लगेचच परत येतोय. बघत रहा news eighteen lokmat. आणखी एक मोठं पाऊल उचलत आहे. रशियन रिफायनरी मधील कच्च्या तेलांपासून बनवलेल्या डिझेल इंधन आणि इतर उत्पादनांच्या आयातीवर बंदी घालण्यात येते आहे. युरोपियन युनियन बंदी पाच फेब्रुवारीपासून रशियाकडून कोळसा आणि बहुतेक तेलावर निर्बंध लागू झाल्यानंतर लागू होणार आहे. सत्तावीस राष्ट्रीय गट रशियन ऊर्जेचा शेवटचा वापर खंडित करण्याचा प्रयत्न करीत आहे आणि युक्रेनवरील आक्रमणाला एक वर्ष पूर्ण पूर्ण होत असताना क्रेमलिनच्या युद्ध उद्देशाला थांबवण्याचा प्रयत्न सुरू आहे. दक्षिण पूर्व आशियाई परराष्ट्र मंत्र्यांनी जकार्ता येथे माघार घेण्यास हजेरी लावल्यानंतर त्यांनी म्यानमारच्या लष्करी शासकांना देशाचे बिघडणारे संकट संपविण्यास मदत करण्याचं आवाहन केलंय. या कार्यक्रमात बोलताना इंडोनेशियाचे परराष्ट्र मंत्री रेत्नो मासुर्दी हे म्हणालेत की आसियानने या प्रदेशात शांतता आणि स्थिरतेचे शासन हे चालू ठेवण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायाचा विश्वास संपादन केला पाहिजे. दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्रांच्या मंत्र्यांनी म्यानमारच्या राज्यकर्त्यांना हिंसा कमी करण्यासाठी मानवतावादी मदत विना अडथळा वितरणास परवानगी देण्याचं आवाहन केलं, जेणेकरून देशावरचं संकट संपवण्याच्या उद्देशानं राष्ट्रीय संवादाचा मार्ग हा मोकळा होईल. श्रीलंकेनं यंदा आपला पंच्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन दिवाळखोर राष्ट्र म्हणून साजरा केला. अनेक नागरिक संतप्त, चिंताग्रस्त आणि साजरा करण्याच्या मूडमध्ये देखील नव्हते. कोलंबोमध्ये सशस्त्र सैन्याची परेड झाली. नौदलाची जहाजं समुद्रात जात असताना आणि हेलिकॉप्टर आणि विमानं शहरावर उड्डाण करत असताना लष्करी उपकरणांचं सामर्थ्य दाखवण्यात आलं. बऱ्याच बौद्ध आणि ख्रिश्चन धर्मगुरूंनी राजधानीतील या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याची घोषणा केली होती. आर्थिक संकटाच्या काळामध्ये पैशाची उधळपट्टी केल्याबद्दल नागरिकांनी संताप व्यक्त केला. दोन हजार अठरा मध्ये एलॉन मस्कच्या ट्विटमुळे टेस्ला शेअरधारकांची दिशाभूल झाल्याच्या आरोपावर लक्ष केंद्रित केलेल्या खटल्यातील युक्तिवादाच्या वेळी अब्जाधीशांचं एक पोर्ट्रेट समोर आलंय. कोट्यवधी डॉलरची किंमत मोजावी लागली. तीन आठवड्यांच्या खटल्यात टेस्ला गुंतवणूकदारांनी मस्क विरोधात क्लास ॲक्शन खटल्यात प्रतिनिधित्व केलं. तीन तासांचा युक्तिवाद नंतर नऊ जणांच्या ज्युरीनं दिवाणी खटल्यात मस्कने सात ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी कधीही न झालेला टेस्ला खरेदीबद्दल पोस्ट केलेल्या दोन ट्विटवर केंद्रित चर्चा सुरू केली.
युनायटेड स्टेट्सने कॅरोलिना किनाऱ्यावर संशयित चीनी गुप्तहेर बलून खाली पाडलेला आहे. संपूर्ण उत्तर अमेरिकेतील संवेदनशील लष्करी साईटच्या हा या बलूनने प्रवास केला असून वॉशिंग्टन आणि बीजिंगमधील तणावाचा तो फ्लॅश पॉइंट बनला. अटलांटिक महासागरात सुमारे साठ हजार फूट उंचीवर उडणाऱ्या आणि अंदाजे तीन स्कूल बसेसच्या आकाराच्या असलेल्या फुग्याच्या ढिगारा हा काढण्याचं काम सुरू होतं. हवाई दलाच्या लढाऊ विमानांनी हा फुगा पाडला आहे. रशियासोबत कैद्यांच्या अदलाबदलीमध्ये एकशे सोळा युक्रेनियन नागरिकांची सुटका करण्यात आली आहे, असं राष्ट्रपतीचे सर्वोच्च सहाय्यक आंद्री येरमाक यांनी एका ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि आता Gavakadchya Batmya पाहूयात वेगवान स्वरूपात. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा सदतीसावा दीक्षांत समारंभ सोहळा मोठ्या थाटात पार पडला. या दीक्षांत समारंभात तीस आचार्य पदवीधारक, तेवीस स्नातकोत्तर तर एक हजार नऊशे बावीस पदवीधारकांसह एकूण चार हजार तीनशे सत्तावीस पदवी प्रदान करण्यात आल्यात. महाराष्ट्रातल्या सर्वात उंच असलेल्या शिखरावर आठ महिन्यांच्या चिमुकलीचा अनोखा नामकरण सोहळा पार पडलाय. जालन्यातील गिर्यारोहक विनोद सुरडकरांनी रायगडावर सपना यांच्याशी लग्न केलं होतं. त्यानंतर जन्माला आलेल्या मुलीचं बारसं त्यांनी कळसुबाई शिखरावर करत बाळाचं नाव वसुंधरा ठेवलंय. आणि यासह या बुलेटिनमध्ये वेळ झाल्यास इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा news eighteen lokmat.